आताच्या घडीची breakingnews अशी येऊन राहिली की खरपीचा काल एक तरुण संतोष गेंदालाल जामुनकर, जो आपला मुक्तागिरी रस्ता आहे ना, त्याच्या डाव्या बाजूनं असणाऱ्या एका जंगलात एक ब्रह्मणी नावाचा तलाव आहे. त्या तलावात काल तो डुबला होता. काल जवळपास आता या घडीला सध्या या घटनेला 24 तास झाले. तर रात्री DDRFची टीम घटनास्थळी आली होती. त्यानं त्याची शोध मोहीम काल राबवली, पण अंधार पडल्याच्यानं त्याले ते शोध मोहीम थांबवावी लागली. आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी झाली होती. DDRFच्या टीमनं आज सकाळी डबल त्या ठिकाणी ते आली आणि DDRFची टीम सर्व साहित्य घेऊन, तुम्ही पाहत असाल तर त्याच्या ते बोट गीट घेऊन त्याची पुरी टीम त्या ब्रह्मणी तलावावर दाखल झाली आणि त्यानं कालची जी अर्धवट राहिलेली शोध मोहीम आहे, हे शोध मोहीम राबवण्यास सुरुवात केली. हे पहा, त्याची बोटगीट आहे पिवळी आपल्या ऑरेंज कलरची आणि त्याची पूर्ण टीम आहे. म्हणजे कोण्याही ठिकाणी अशी जर घटना झाली तर ते त्या ठिकाणी उपस्थित राहावं लागते. तर या टीमनं त्याचा जे शोध मोहीम आहे राबवण्यास आज सकाळी जवळपास 6 वाजतापासून सुरुवात केली. म्हणजे कालचा 1-1.5 वाजतापासूनचा गेला, म्हणजे तो पोरगा डुबला होता, हे ते यंत्र घेऊन आले आणि त्या टीमनं आज त्या तरुणाचा अखेर शोध घेतला आहे. त्या ठिकाणी जवळपास 20 ते 25 फूट खाली पाणी होतं आणि तो जो तलाव आहे त्या तलावात पाण्यासोबत वाहून आलेले मोठ्या प्रमाणात लाकडं गिकडं असल्याच्यानं त्या तरुणाले शोधायसाठी लय मोठी अडचण गेली. या साऱ्या घटनेवर स्थानिक तहसीलदार म्हणजे अचलपूरचे तहसीलदार गडकर साहेब याच्या मार्गदर्शनाखाली DDRFची जी टोटल टीम आहे यानं सकाळपासूनच शोध मोहीम राबवली आणि आज अखेर जवळपास 12-12:30च्या सुमारास तो तरुण आढळून आला. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी आणि खाली लाकडं गोटे असल्याच्यानं सदर तरुणाची शोध मोहीम राबवायला DDRFले वज्जर टाईम लागला मतलब. तर आज अखेर त्यानं शर्तीचे प्रयत्न करून सदर तरुणाचा जो देह आहे हा बाहेर काढला आहे. आणि कालपासून हे जे शोध मोहीम राबवली होती त्याच्यात मोठ्या प्रमाणात त्याला अडचणा गेल्या, कारण ज्या ठिकाणी तो तलाव आहे ना त्या ठिकाणी जायला सरकार रस्ता नव्हता. काल त्याची एका ठिकाणी मधात गाडी फसली होती, लोकांच्या मदतीनं त्या ठिकाणून ते तिथून गाडी न्यायला लागली, दुसऱ्या गाडीत साहित्य टाकून तिथून ते न्यायला लागलं. इतकं असल्यावरही DDRFच्या जे जाबाज तरुण आहेत यानं अखेर त्या तरुणाचा शोध घेतला असून 24 तासानंतर तो तरुण अखेर सापडला आहे. तुम्ही पाहत असाल अशा पद्धतीनं त्या तरुणाचा शोध घेतला, कारण अंदर जर म्हणसाल तर लय मोठ्या प्रमाणात की नाही चिखल तो गाठा नसते काय, त्याच्यानं त्या तरुणाले शोधायला लय मोठी अडचण गेली. पण अखेर 24 तासानंतर सदर तरुण सापडला असून आता पुढील कारवाई जी आहे हे शिरसगाव पोलीस स्टेशन त्याची पंचनामा वगैरे करत आहे. सदर तरुणाले उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी लवकरच दाखल करण्यात येणार आहे. आणि तरी एक gavran_90च्या माध्यमातून अशी एक विनंती आहे की बाबा कोण्याही ठिकाणी तलावात वगैरे तर तुम्ही जात असाल तर जरासं सांभाळून जा बाबा, काहीच खरं नाही बरं, कारण त्यात लय मोठ्या प्रमाणात चिखल गिखल असते ना, त्याच्यानं की नाही माणसाले की नाही पोहता येत नाही आणि त्यात जर एकदा का माणूस फसला की नाही तर निघायचे चान्सेस फार कमी आहेत. gavran_90 या माध्यमातून असं आवाहन करते की बाबा जरासं की नाही तलावा गिलावाचं पाणी पाहून की नाही तुम्हाला जर पोह्याचा मोह जर येत असेल तो तो आवरा, नाही तर अशा जर घटना झाल्या तर आपल्या घरचे लय मोठं दुःख होते. breakingnews येत आहे की काल खरपीचा तलावात गहाळ झालेला जो संतोष गेंदालाल जामुनकर हा तरुण अखेर 24 तासानंतर सापडला.